ऐका ना, सकाळी उठल्यानंतर नाश्ता वगैरे करून घेतला, कारण की ऑफिसला पण जायला टाईम झाला होता आणि सकाळ सकाळ ना उठायचं जीवावर येतं, कामाला जायचं असलं पण तरी काय करणार, थंडी आजकाल खूपच वाढत चाललेली आहे. नाश्ता केला, पाणी वगैरे पिली आणि आपली बॅग वगैरे भरून घेतली, कारण की बॅगेमध्ये टिफिन वगैरे टाकायचा होता. आणि ऑफिसला गेलं तिकडनं ना मला लवकर म्हणजे नाही का टायमावर सुट्टी झाली होती, पण मला घरी यायला ना दोन तास लेट झालेलं, कारण की खूप म्हणजे खूपच ट्रॅफिक होते आजकाल, माहीत नाही का रोडची पण कामं चालू होती आणि ॲक्च्युली वारे पण येत होती, त्यामुळे मग खूप म्हणजे खूपच आहे ना ट्रॅफिक होत चालले, रोजच होते. त्यानंतर कसं तरी घरी पोचलो. आणि मला आता वेळेस बसमध्ये अशी म्हणजे कसं तरी झालं होतं, कारण की मला भूकच तेवढी लागली होती, कारण की रात्री मी स्वयंपाक वगैरे म्हणजे रात्री स्वयंपाक वगैरे केला होता, पण सकाळी टिफिन बनवायला मला उठायचं ना, म्हणजे उठलेच नाही मी. त्यामुळे मग मी टिफिनला फक्त ना भेळच नेली होती. त्यानंतर आल्यानंतर मी पहिल्यांदा आहे ना यातून बांबू वगैरे आणलेले होते, तर ते ठेवून आहे ना मी पहिले दूध तापायला ठेवलं आणि इकडे ह्यांना मी चिवडा दिला होता डब्यावरती, तो पण त्यांनी तसंच आणला होता, माहीत नाही खाल्ला नव्हता. मग तो पण एका डब्यामध्ये दुसरा काढून ठेवला, कारण की उद्या डब्बा द्यायला घासावा लागणार होते डब्बे. तर मग त्यानंतर मग मी आहे ना बांबू आणले होते, तर ते बांबू खाल्ले आणि इकडं एक बिस्किट पुडा आणलेला छोटासा पाचवाला हॅप्पी हॅप्पीचा, स्पीडोला टाकला होता. तो आवडीने खातो कधी कधी, म्हणजे नाही का त्याला असं वेगळं काहीतरी दिलं ना तो एक दोन घास तरी खातोच असतो. त्यानंतर मग मी पण थोडीशी बिस्किटं खाऊन घेतलं. मला आज माहीत नाही कसं तरीच झालं होतं, म्हणजे असं म्हणजे नाही का वेगळंच. तर त्यानंतर म्हटलं चला भांडी लावून घ्यावं, तर पटापट अशी ना मी भांडी सगळी मांडणीची लावून घेतली, कारण की सकाळची मी घासून जाते, मग दिवसभर तशीच सुकतात ना, मग आल्यानंतरच मी पहिल्यांदा ती लावून घेते भांडी. आणि भांडी वगैरे लावून घेतली ना तर मग अर्धं काम झाल्यासारखं वाटतं की किचनमधलं काम, म्हणजे तोपर्यंत दूध पण तापत होतं. तर मग म्हटलं चला आपलं दुसरं काम तरी होतं. तर मग मी पटापट अशी ना ती भांडी वगैरे लावून घेतलेली. आणि काय नाही, आलेला दिवस सारखाच असतो, रोज जायचं कामावरून, कामावरून घरी यायचं आणि घरचे कामं करायचे, बास. इथं कुठं जायला पण भेटत नाही, कुठून यायला पण भेटत नाही, असंच आपला दिवस चाललेला असतं. आणि मग इकडं दूध तापत होतं, मग म्हटलं चला तोपर्यंत मम्मीने ना, काल मम्मी आली होती, तिने गावावरून ना खूप कणसं आणली होती मकीची, कारण की मला खूप आवडतात. तर मग मी तिचे ना सोलून वगैरे ना म्हणजे सोललेली होती, फक्त एक हे काढायचं होतं, तर मग सोलायला घेतली आणि सोलून वगैरे मी डायरेक्ट कुकरमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि कुकर लावल्यानंतर माझ्या लक्षात आलं की उद्या मला उपवास आहे, मग त्याच्यामध्ये मला बटाटे टाकत, मग दोन तीन बटाटे आणले आणि ते पण त्याच्यामध्ये ॲड केले. आणि आता आता बांबू आणले होते ते पण मी ना खात होते, म्हणजे नाही का कॅपॅसिटीच नव्हती. इकडे सुरी सापडत न सापडतच नव्हती, मला माहीत नाही का आपण मला ना कधी कधीच सुरी जागेवर भेटत नाही आणि ती दिसतही नाही मला. मी सगळीकडे शोधली पण काय मला शोधली नाही, शेवटी ती बेसिंगमध्ये होती. त्यानंतर सुरी शोधल्यानंतर मी टोमॅटोचं वरचं थोडंसं घेतलं आणि त्याचं ना वरलं कातडं असतं ते काढून आहे ना थोडा आतला गर आहे ना तो स्पीडोला टाकला, कारण की मी मगाशी बिस्किट पण टाकलेलं ना आता हे पण टाकलेलं, तर त्याला जे आवडेल ते तो खातो.
त्यानंतर मला वाटलेलं मीठ संपलेलं, तर मग मी मीठ पण आहे ना भरून घेतलं, कारण की उद्या सकाळ नको परत प्रॉब्लेम. तर मग इकडं आपलं दूध तापलेलं होतं, तर मग म्हटलं थोडासा थोडा चहा ठेवा दोन कप. तर मग मी मस्तपैकी चहा वगैरे ठेवून दिला. आल्या आल्या तर चहा छान लागतो आणि दूध आणलं तर गावून, त्यामुळे मी चहा पिते, कारण की मला बिना दुधाचा चहा आहे ना आवडतच नाही, माहीत नाही का, पहिल्यापासून सवय मला लहानपणापासून. आणि इकडे बघा स्पीड होता अशी खेळत होते मी त्याच्यासोबत, पण तो काय तिथं राहायला तयारच नव्हता. मग चहा पण मस्त झालेला होता, पण त्यामध्ये दूध टाकलं आणि मला दुधाचा चहा खूप आवडतो. यापेक्षा ना जे ताजं ताजं दूध निघतं ना सकाळचं ते मला खूप आवडतं. त्यानंतर दुधाला साई पण आली होती आणि मग ती पण थोडीशी कपामध्ये काढून घेतली. इकडं आपली तोपर्यंत मग नाश्ता केला तोपर्यंत इकडं आपली कणसं पण शिजून झालेली होती. तर कणसं वगैरे शिजून झाल्यानंतर मी काय केलं, कणसं घ्यायला ना एक प्लेट दोन प्लेटा घेतला आणि त्याच्यामध्ये ती कणसं काढून घेतली, कारण की भूक म्हणजे मला कंट्रोलच होत नाही, मला कसं तरीच होतं म्हणजे नाही का असं चक्कर वगैरे आल्यागत. आणि त्यामुळं मग मला जेवढं मी त्यावेळेस खाल्लं ना तेवढं खाल्लं, त्याच्यानंतर मी नाही काही खाल्लं, फक्त थोडीशी म्हणजे नाही का ते मी कणसं काढून घेतली सगळी चिमटीनी, कारण की खूपच खूपच गरम होती. आणि मग कणसं वगैरे काढून घेतल्यानंतर सगळीकडे इक्वल इक्वल करून घेतली लहान मुलांसारखी आहेत नाही का. आणि मग आहे ना मी काय केलं, म्हणजे नाही का लिंबू होता घरामध्ये म्हणून त्याचे दोन भाग करून घेतले आणि दोन प्लेटीमध्ये एक एक भाग ठेवून दिला लिंबाचा. मस्त मला लय आवडतं असं भाजल्यानंतर आहे ना खूपच छान लागतात, पण न न नको भाजायला, डायरेक्ट उकडूया आपण. थोडंसं मीठ घेतलं आणि मीठ घेतल्यानंतर त्यामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं लाल मसाला टाकला चव येण्यासाठी. आणि मग लिंबू आणि मीठ आणि मसाला आहे ना मी एकदमच आहे ना कणसाला लावून घेतलेला आणि एवढी छान लागत होती ना ती कणसं, एक नंबर. असं कणीस घेतला त्याला आहे ना मी मी लिंबू आहे ना मिठात आणि मसाल्यात बुडवला आणि वरून लावला, एकच नंबर कॉम्बिनेशन होतं, वाव छानच. त्यानंतर मग कणसं वगैरे खाऊन झालेली होती आणि रात्री फक्त भात बनवलं होतं, मग तो त्यांनी खाल्ला थोडासाच आणि इकडे स्पीडोला खायला दिलं, कारण की त्याला पण मी मगाशी टाकलेलं, पण तो काही दोन तीनच घास खातो, मग त्याचं खाद्य मी दिलं. आणि बघा त्याला खूपच भूक लागली होती आणि मी टाकला टाकला आणि तो टाकला टाकला कधीच खात नाही आहे. तर मग मी त्याला खायला दिलं आणि थोडी त्याच्याशी मस्ती केली. तर त्याला पहिले जे जेवढं दिसेल ना तेवढं तो खातो, त्यानंतर मग ते बाकीचं त्याला हात द्यायला लागतं पुढं आणून त्याच्या तोंडापुढं. तर मग अशा प्रकारे तो त्याचं फूड एन्जॉय करत होता. चला तर मग गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत जा, फॉलो करत जा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट वगैरे नक्की करत जा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.